शंभूराजांना कैद करून येथेच आणण्यात आलं होतं. या इथेच शंभूराजांचे अतोनात हाल केले होते आणि या इथेच शंभूराजांचे डोळे काढण्यात आले होते.
डोळे काढले, अंगाची कातडी सोलली, नखं काढली, केस उपटले.
सर्वांना जय शिवराय. आपण आता अहिल्यानगरच्या पेडगाव येथील धर्मवीर गडावर आहोत आणि याच गडावर शंभूराजे आणि कवी कलशांना कैद करून आणण्यात आले होते आणि याच गडावर शंभूराजांचे आणि कवी कलशांचे डोळे काढण्यात आले होते. याच गडावर शंभूराजे आणि कवी कलशांचे अतोनात हाल केले होते. आता आपण या पहिल्या दरवाजा आहे, हा भरभक्कम असा दरवाजा आणि शेजारचा बुरुज. बुरुजाची सर्व माती निघाली पण दगडे अजून शाबूत आहे. याच्यावर शरंभ शिल्प आहे. या बुरुजावर या दोन्ही बाजूला शरंभाचे शिल्प आहे आणि त्या समोरच एक छोटंसं मारुतीचं मंदिर आहे. चपेटदान मारुतीचं मंदिर आहे. म्हणजे चापटी मारण्याच्या पवित्रात असलेल्या मारुतीला चपेटदान मारुती म्हणतात. अशा मारुतीची मंदिर आपल्याला सर्रासपणे गडावर पाहायला मिळतात. पायाखाली राक्षस या मारुतीच्या आणि ह्या मारुती मंदिराच्या समोरच ह्या बाजूने आपल्याला वैभवशाली महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात दुर्दैवी घटना म्हणजे एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संगमेश्वर येथे शंभूराजे आणि कवी कलशांना कैद करण्यात आलं. एक आता येथील पुढची घटना आमचे मार्गदर्शक लक्ष्मणदादा नायकोडे साहेब तुम्हाला सांगतील. ते या गडाचे सेवेकरी आहेत. आपण आता त्यांच्याकडून ऐकू.
नमस्कार. धर्मवीरगड, पेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर किंवा अहिल्यानगर या ठिकाणी आज आपण धर्मवीर गडावरचं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आपण पाहतो. काय महत्त्वाचं ठिकाण आहे तर धर्मवीरगड साधारण दोनशे अडीचशे एकरमध्ये आहे, परंतु त्यातील बालेकिल्ला साधारण अडीचशे एकरमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या हे दिवाने आम अर्थात राजदरबाराचा हा पॅसेज आपण पाहतोय. राजदरबारामध्ये काय तर धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनातील एक महत्त्वाचा प्रसंग घडलेला आहे. या ठिकाणी औरंगजेब शहेनशाह आलेला असताना हा दरबार दिवाने आम हा खचाखच भरलेला आहे. आता औरंगजेबाला येऊन साधारण नऊ वर्ष झालेत आणि संभाजीराजांना संगमेश्वरी पकडल्यानंतर ह्या किल्ल्यावरती आणण्यात आले. अकलूजची छावणी मोडून औरंगजेब स्वतः ह्या पेडगावमध्ये आलेला आहे आणि तो समोर असणाऱ्या सिंहासनावरती बसलेला आहे आणि त्या सिंहासनावरती सोन्याचं आसन मांडून गाद्या गिरदे तक्के लोड लावलेले आहेत. त्याच्या जवळचे मंत्रिमंडळातील लोक बसलेले आहेत. ह्या दरबारामध्ये साधारण एकशे ऐंशी फूट लांबीचा, एकशे पंचावन्न फूट रुंदीचा, कडनी मोठमोठ्या दगडी ओवरे असणारा असा हा एकदम भरजरी किंवा दरबार भरलेला आणि त्याच्यामध्ये औरंगजेबाचे बावन्न सर सेनापती बसलेले आहेत, अनेक सामान्य लोक बसलेले आहेत. दिवाने आम सामान्य लोकांसाठी असणारा हा दरबार आहे. आणि मग संभाजीराजे आणि कवी कलश ह्यांची बावन्न पेठामधून जी धिंड मिरवली, त्यांना तख्तकुलाह केलेले आहे, विदूषकाचे कपडे परिधान केलेले आहेत, लाकडाची टोपी घातलेली, इराकीरांमध्ये एका सामान्य कैद्याला दिल्या जाणाऱ्या शिक्षा या ठिकाणी तो औरंगजेब या ठिकाणी त्या संभाजीराजांना देतोय. खरं तर एका राजानं दुसऱ्या राजाला राजासारखं वागवावं, परंतु हा कुणालाच राजा मानायला तयार नव्हता. हा फक्त समजत होता की आम्हीच फक्त राजे होऊ शकतो, मुस्लिम हाच राजा होऊ शकतो, बाकी सगळे काफीर आमचे गुलाम आहेत, कुणीही राज्य करू शकत नाही, असं त्याची कल्पना होती. म्हणून तो राजा मानाय संभाजीराजांना तयार नव्हता. परंतु संभाजीराजांना या किल्ल्यामध्ये आणल्यानंतर ह्या समोरच्या वेशीमधून त्यांना आणत असताना द्वारपाळांनी काय म्हटलं असावं, खरं तर त्याचे लेखक हे लिहून ठेवतात, ते त्याच्या दरबारातील दररोजच्या नोंदी ठेवल्या जायच्या. कोण होते ते लेखक? खापी खाने, साकी मुस्ताके, भीमसेन सक्सेनाय, ईश्वरदास नागरे, हे सगळे वेगवेगळे स्टेटमेंट लिहून ठेवतात, दरबाराच्या नोंदी ठेवतात ते. आणि त्या नोंदींचं एक पुस्तक महाराष्ट्र शासनानं एकोणीसशे बहात्तरला प्रकाशित केलेले. त्याचे लेखक आहेत गणेश हरी खरे. त्यांनी तो पारशी भाषेतील त्याचा तो अनुवाद केलेला आहे मराठी भाषेमध्ये आणि त्या सहाव्या खंडामध्ये हे वर्णन येतं, ते मी वर्णन तुमच्या समोर मांडतोय. तर ह्या दरबारामध्ये संभाजीराजे आणि कवी कलश, कवी कलश हे संभाजीराजांचे मुखत्यार आहेत, पण दोघांचाही छंद एक आहे. कवी कलश हे शीघ्र कवी होते, तसेच संभाजीराजे आपल्याला माहिती आहे कवी होते, त्यांच्याकडे कवी म्हण होतं, लेखक होते. बुधभूषण सारखा ग्रंथ असेल किंवा नखशिखांत असेल, सात शतक असेल, असे काव्यसंग्रह आपण अनेक पाहतोय त्यांचे. अशा प्रकारचे रचना करणारे संभाजीराजे आणि कवी कलश एकत्र असल्यानंतर काय होईल हे आपल्याला माहितच आहे. समोर सिंहासनावरचा हा औरंगजेब बादशाह हे सगळं दृश्य पाहून त्यालाही एवढा आनंद होतोय, कारण त्याला आज त्यांनी केलेला काही वर्षापूर्वीचा पण साकार करायचा होता, ज्यांनी स्वतःचा खिमास जमिनीवरती आदळला होता आणि तो पुन्हा घालाय मिळतोय की काय, संभाजीराजांना पकडल्यानंतर तो पूर्ण होणार होता, म्हणून त्याचा आनंद त्याला होता. इतर दरबारींना नऊ वर्ष झालेत मोहीम काढलेली, ती मोहीम संपून मी आमच्या मुलाबाळात कधी दिल्ली आग्र्याला जाईन अशी अपेक्षा होती, म्हणून त्यांना तो आनंद वेगळा होता. आणि संभाजीचा एकदाच सोक्ष मोक्ष लागन असं त्यांना वाटत असताना या ठिकाणी sambhaji maharaj आणि कवी कलश हे उभे आहेत. आणि मुख मुख मुकर्रब खानानं त्याच्या मुलानं इखलास खानानं संभाजीराजांना साखळदंडात बांधलेलं इथपर्यंत आणून उभं केलेलं आहे. आणि इथं उभं केल्यानंतर ह्या दरबारामध्ये दरबारामध्ये उभं केल्यानंतर ते संभाजीराजांनी कवी कलश समोर पाहतात. ते औरंगजेबाचा तो सरदार इखलास खान संभाजीराजांना म्हणतोय, झुककर तमीज तो दे दो, इतना बडा हिंदुस्तान का शहंशाह बैठा है. परंतु संभाजीराजे थोडेच वाकणार होते, मोडेन पण वाकणार नाही असे संभाजीराजे थोडेच झुकणार आहेत. त्याला कदाचित त्या काळात त्यांनी एक शिवी दिली असेल, अशा डुकरापुढं आम्ही झुकतो की काय, आम्ही झुकतो फक्त आबासाहेबांपुढं, जिजाऊ मातेसमोर आणि आमच्या देवदेवतांसमोर, अशा डुकरासमोर आम्ही झुकणार नाही. हे कदाचित त्या लेखकांना लिहून ठेवता आलेलं नसावं, परंतु बाणेदारपणे वर्तन केलं हे त्यांच्या लेखकाने आवर्जून उल्लेख केला आहे आणि औरंगजेबाला शिव्या घातल्याचा देखील उल्लेख या ठिकाणी आपल्याला आढळतो. त्याचबरोबर ह्या दरबारामध्ये तो रहुल्ला खान औरंगजेबाकडून येतोय आणि संभाजीराजांना कवी कलशांना विचारतोय, कोण कोण सामील होतं तुला, म्हणून तो आम्हाला इतक्या वर्ष नऊ वर्ष घावला नाही. तर संभाजीराजे त्याला सांगतात, अशी काय कुणाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याची आमची अवलाद नाही, आम्ही असा कुणाचा घात करत नाही, ज्यांनी सहकार्य केलं त्याचं नाव सांगून आम्ही त्याचा घात केल्यासारखं होईल, आम्ही सांगणार नाही. तुझ्या किल्ल्यांच्या चाव्या कोण देऊ शकतो? संभाजी महाराजांनी सांगितलं की आमचे जे आता मावळे आहेत त्यांच्याकडून तुम्हाला त्या चाव्या घ्याव्या लागतील, कारण आमचा प्रत्येक घरामध्ये एक एक शिवाजी आणि एक एक संभाजी जन्माला आलेला आहे, तुम्हाला कदापि हे स्वराज्य जिंकता येणार नाही, हेही त्याला ठासून सांगितलं. आणि पुन्हा तो तिकडे जातो. औरंगजेबाला एवढा आनंद झालाय, तिथं बिछाईत अंथरलेले, गाद्या गिरदे टक्के लोट लावलेले आहेत आणि त्याच्यावरती तो उठतो आणि त्या बिछायतावरती एरझरं घालायला लागतोय. एरझरे घालता घालता नकळत लगेच पश्चिमेकडे तोंड करतो, गुडघे टेकतो आणि कुणा कुराणातले आयते पडायला लागतोय. आणि हे दृश्य पाहिल्यानंतर कवी कलश संभाजीराजे एकामेकीकडे पाहतात, हसतात आणि संभाजीराजे कवी कलशांना म्हणतात, सुचते का एखादी कविता? पहा काय दृश्य असं. कवी कलश म्हणतात, राजे एवढी मारझोड झालेली, युद्ध केलेलं, थकलेलं वागलेलं होतं आणि तुम्ही जर कवितेचं नाव काढले तर ह्या शीघ्र कवीला का नाही सुचणार? त्यांनी जी कविता केली ह्या दरबाराला ऐकवली आणि त्यांच्या लेखकांना जी लिहून ठेवावं लागली ती काय कविता होती मी आपल्या समोर मांडतोय. यावन रावण के दरबार में शंभू बंदो बदरंग, लव रसत शेंदूर सम खूब खेलो रणरंग, रवितवी छवि देखत खद्योत होत बदरंग, तव तेज निहार के तखत त्याजे औरंग. अर्थ सांगतो, कपटी रावणाच्या दरबारामध्ये बांधून आणलेले बजरंग बली जसे रक्तवर्ण दिसतात ते तसे रणकंदन खेळलेले शंभू राजे तुम्ही दिसताय. आणि एखादा काजवा चमकत असतो, परंतु सूर्य उगवलं तर त्या काजव्याचं तेज नष्ट व्हावं तसं त्या औरंगजेबाचं तेज नष्ट झालंय आणि तुम्हाला नतमस्तक होण्याकरता गुडघे टेकलीत की काय? हा अर्थ ज्यावेळेस त्या भीमसेन सक्सेनाने किंवा त्या कवीनी त्यांना सांगितला गेला त्यावेळेस तो भयंकर चिडला होतो औरंगजेब. हा औरंगजेब स्वतःच्या बापाला पाणी पाणी करून मारणारा, स्वतःच्या भावांची खांडोळी करून त्या राज्यावर बसणारा, तो थोडाच कवी कलशाला माफ करणार आहे. भयंकर चिडलेल्या त्या कवी कल औरंगजेबाने त्या कवी कलशाची जीभ हसाडण्याची आज्ञा या दरबाराला दिलेली.
आणि पुन्हा एकदा संभाजीराजांना तो रहुला खान येऊन विचारतोय, तू तुझा जर हिंदू धर्म सोडून मुस्लिम होत असशील तर कदाचित आमचे आलमगीर तुला माफ करतील. त्यावेळेस मात्र संभाजीराजे भयंकर चिडले. त्यांनी सांगितलं, मी जगाल तर हिंदू म्हणून आणि मराल तर हिंदू म्हणून. आणि म्हणून या ठिकाणी संभाजीराजांनी ते वक्तव्य केलं. ह्या गडाने ऐकलं, ह्या सगळ्या सभागृहाने ऐकलं. संभाजीराजांनी सांगितलं, जगाल हिंदू म्हणून आणि मराल तरीही हिंदू म्हणूनच. मग त्या ठिकाणी संभाजीराजांना रोज एक शिक्षा दिली जायची. त्याची सुरुवात कवी कलशा व्हायचे आणि शेवट कुणाच्यावर व्हायचा तर तो संभाजीराजा. काय शिक्षा द्यावत आपल्या राजांना? एक दिवस अंगाची कातडी सोलावी राजांची, एक दिवस अंग दात पकडीने उपसून काढावेत, जीभ छटावी राजांची, डोळ्यामध्ये सळया फिरवाव्यात, डोक्याची केस उपटून काढावी, एक एक वेगवेगळ्या सर्व प्रकारच्या त्यांना सव्वीस दिवस हाल आणि अपेष्टा या ठिकाणी संभाजीराजांना भोग भोगाव्या लागल्या. तरीही धर्म बदलला नाही. आजची पिढी पाहतोय आपण, फक्त नोकरी आणि छोकरी देतो म्हटलं तर कितीतरी दर रविवारचे ख्रिश्चन होणारे पाहतोय. तलवारीचा दाग दाखवला तर कोणी मुस्लिम होतोय. अशा परिस्थितीत खरं तर आदर्श कोणाचा घ्यायचा असेल तर आमच्या शंभू राजांचा घ्या, कारण शंभू राजांनी एवढ्या हालापेष्टा भोगल्या पण आपला धर्म नाही सोडला. जगल हिंदू हिंदू धर्मात आणि मरल तरी हिंदू धर्मात, म्हणून आपला धर्म वाचला. आणि खरंच जर राजांनी एकदा मान तुकवली असती तर राहिला असता आपला हिंदू धर्म, राहिला असता आपल्या मंदिराचा कळस, राहिला असता आपला भगवा ध्वज. काय झालं असतं आपल्या हिंदू धर्माचं? कारण आपल्या दारात तुळस लावता आली नसती, माता भगिनींना कुंकू लावता आलं नसतं, तुम्हा आम्हाला शिवगंध लावता आलं नसतं. निघाली असती का ज्ञानोबा तुकारामाची दिंडी? कारण संभाजीराजांनी राजाने बदलला तर प्रजेला बदलावा लागतो. पण काय झालं असतं हिंदू धर्माचं? राजाने जर बदलला तर प्रजेला बदलावा लागतो, परंतु राजांनी बदलला नाही. आणि संभाजीराजांचे हाल हाल केले, डोळे काढले, अंगाची कातडी सोडली, नखं काढली, केस उपटले. आणि हे सगळं हिंदुस्थानातील त्या स्वराज्यातील लोकांना दाखवण्याकरता त्यांची पुन्हा एकदा धुंड काढली गेली. ती धिंड कुठं नेली? वडू तुळापूरकडे. तुळापूरकडे नेत असताना जागजागी संभाजीराजांचे पुन्हा विटंबन करत करत ते तुळापूरपर्यंत पोहोचतात. आणि फाल्गुनी अमावस्येला पाडव्याच्या आदल्या दिवशी, ज्या दिवशी हिंदू धर्म सुरू होतो, ज्या दिवशी हिंदू धर्माचं प्रथम वर दिवस सुरू होतो, वर्ष सुरू होतं, त्याच दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी फाल्गुनी अमावस्येला संभाजीराजांच्या आणि कवी कलशाच्या हातापायांच्या अगदी हातपाय तोडून, हातापाय नखं उपसून, हे सगळं शरीराचे तुकडे तुकडे करून भीमा भामा आणि इंद्रायणीच्या संगमाच्या कडेला फेकले जातात. तुळापूर वडूचे लोक काही संध्याकाळचे येतात आणि ते तुकडे काही धोत्रामध्ये गोळा करतात. ज्या देशमुखांनी ते तुकडे गोळा केले त्यांना वेचले देशमुखे म्हणून संबोधलं जातं. आणि पुन्हा आपल्या राजांना असाच अग्नी द्यायचा का म्हणून काही देशमुखांनी ते प्रेत एकत्र शिवलं, त्यांना शिवले देशमुख असं म्हटलं जातं. अशी लोक आजही त्या ठिकाणी आहेत. आणि मग ते प्रेत एकत्र केलं आणि संभाजीराजांच्या त्या देहाला अग्नी दिला, अग्निडाग दिला. ते स्थळ म्हणजे वढू बुद्रुक. आज त्या ठिकाणी त्यांचं समाधी स्थळ आहे. अशा प्रकारे सगळ्यात महत्त्वाची घटना जी घडली, धर्मवीर संभाजी राजे झाले ते या धर्मवीर गडामुळेच किंवा या किल्ल्यामुळेच. या ठिकाणी जर राजांनी धर्म बदलला असता तर वढू तुळापूर ही नसतं राहिलं, परंतु संभाजीराजांनी आपला धर्म सोडला नाही आणि म्हणून औरंगजेबाने त्यांची हत्या करण्याकरता स्वराज्याला हे सगळं दाखवण्याकरता वढू तुळापूरकडे घेऊन गेलेले आहेत. खरं तर सगळ्या संगमावरती, ज्या संगमावरती संभाजीराजे पकडले त्यावेळेस तो कोकणातला संगम, ज्या ठिकाणी ते पेडगावला आले पेडगावचा भीमा आणि सरस्वतीचा संगम, आणि ज्या ठिकाणी त्यांची हत्या झाली तो भीमा भामा आणि इंद्रायणीचा संगम, अशा प्रकारच्या त्या ठिकाणच्या घटना जर पाहिल्या तर ह्या खरोखरच अतिशय म्हणजे आपल्या धर्माला लाजीरवाणे आहेत. परंतु तरीही दुर्दैवी घटना घडत असताना त्याच्यातून एक शौर्य संचारलं. संभाजीराजांची एक ठिणगी मावळली, परंतु त्याच्यातून अनेक ज्योती पेटवत गेली आणि त्या ज्योती कोणच्या असतील ते आजचे तरुण पेटले गेले. तिथून पुढे ह्या औरंगजेबाला ह्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सतरा अठरा वर्ष राहावं लागले, कारण संभाजी महाराजांच्या निधनामधून एक प्रेरणा आपल्या तरुणांनी घेतली आणि संपूर्ण माता भगिनींनी घेतली. त्यांनी आपल्या मुलाला सांगत होत्या, संभाजीराजांचं तुला उट्ट काढायचे म्हणून तुला मी खायला घालते, म्हणून तुला मोठं करते. आणि अचानक औरंगजेबाच्या कुठल्याही छावणीत छापा पडायचा. असं करता करता सतरा अठरा वर्ष तिथून पुढं म्हणजे वयाची सत्तावीस वर्ष ह्या औरंगजेबानं ह्या महाराष्ट्राच्या भूमीत घालवलेली आहे. शेवट शेवट तर तो थकतो, थकलेला भागलेला असताना धनाजी संताजी ताराबाईंनी त्यांना एवढे काही त्यांचे सैन्य सुद्धा घाबरलेले होते, त्यांचे जनावर सुद्धा घाबरलेले होते, त्यांचे सैनिक त्यांच्या घोड्यांना सहज म्हणायचे क्यू रे तेरे को धनाजी संताजी दिखाई देते का? त्यांचे घोडे सुद्धा थरथर कापत होते. जर घोडे एवढे थरथर कापत असतील तर त्यांचे सैनिक माणसं किती घाबरलेली असतील. अशा अवस्थेत हा महाराष्ट्र आणला होता. आणि म्हणून या ठिकाणी त्या औरंगजेबाने त्या भीतीपोटी स्वतःचा प्राणत्याग देखील या महाराष्ट्रातच केला. अहमदनगर म्हणजेच आजचा अहिल्यानगर या ठिकाणी तो मरतो. तिची दोन मुलं जिवंत असतात, आझम आणि मुआज्जम. ते काय करतात, त्याच्या शरीरातले काही अवयव काढून त्या ठिकाणी पुरतात. पुन्हा हे प्रेत त्यांना ताजमहालकडे घेऊन जायचं असतं, पुन्हा ते घेऊन निघतात, परंतु त्या शरीरात जीर्ण झाल्यामुळं, म्हातारे झाल्यामुळं त्याचा वास सुटतो आणि मग खुलताबादमध्ये त्या ठिकाणी त्या औरंगजेबाचं कबर घेतली जाते. ह्या महाराष्ट्रातून तोही बाहेर गेला नाही. ही एक शौर्यगाथा संभाजी महाराजांमुळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, कारण संभाजी महाराजांनी हे केलेलं शौर्य पुढच्या पिढीला दिलं आणि त्याच्यातून एक ज्योत जागृत झाली आणि ह्या औरंगजेबाला देखील ह्याच महाराष्ट्रात गाडला गेला. असे शौर्यकथा ह्या ठिकाणी घडलेली आहे. संभाजी महाराजांनी इथं जर धर्म बदलला असता तर पुढचं काहीच घडलं नसतं, असं आवर्जून या ठिकाणी सांगावं लागतंय. खरं तर शं शंभूराजांची प्रेरणा म्हणजे शंभूराजांचं मरण किंवा शंभूराजांनी मरावं कसं हे पुढच्या पिढीला शिकवलंय, किंवा शं शिवाजी महाराजांनी जगावं कसं या पुढच्या पिढीला शिकवलंय. अशा प्रकारचं बलिदान पुन्हा होणे नाही म्हणून हा या गडावरती खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराज धर्मवीर झाले, धर्मवीर झालेत आणि धर्मवीर झाले, म्हणून या गडाचं नाव आम्ही धर्मवीर गड केलेलं आहे. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.